माझ्या जाऊन मग ते.
दुर्गा दुर्गा बघा इथं खाते कुरकुर, इकडं पूजा पिते चहा, इकडं पिवड्या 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 आणि आप्पा आहेत, इकडं तात्या आहे.
बघ मामा
तर इथं ना आम्ही तुळजापूरच्या जवळ जवळ आलोय. किती जवळ आलोय? 50 किलोमीटर राहिली अजून. हा किती?
40.
40. हा जावा तुम्ही गाडीत. हा आम्ही आहे गाडीवर.
आता तुम्ही जा, मी जाते गाडीवर. तुम्ही जा गाडीवर.
हा दोघे पण बसू दोघे.
आणि दुर्गा कुठं सोडू?
हा दुर्गाला पण घेऊ आपण.
दुर्गा
आईला घ्यायला पाहिजे होतं माहितीये का? इकडं भावड्या बसलाय बघा.
हाताने तुम्ही गाड्या घेतल्यात. भाऊजी म्हणत होतो उगाच उगा गाड्या घेतल्या तुम्ही. जागा शिल्लक.
नाही नाही आम्हाला तर पाहिजेच होती, भावड्याला आणि मला जमत नाही.
थंडी किती वाजली असणार रात्री?
थंडी नाही वाजली आम्हाला. होय भावड्या, थंडी वाजली का?
बाईक चला.
नाही ना. तर इथं बघा आम्ही चहा प्यायला थांबलो होतो, चहा पिलो, कुरकुरं घेतलं, वडापाव बनवायला सांगितलेत. तर हा बनवा, वडापाव बनवतेत आणि सगळ्यांनी थोडं थोडं खाल्लं बघा.
ए
आणि ही नाही ग, चहा पिली फक्त. तर चला आता आम्ही चाललोय बघा तुळजापूरला, तुम्हाला तर माहितीच आहे. हा हे दोघं कुठं होते?
चला की काका
हे दोघं यांचं कालवा नाही काय नाही. होय
आली का आपली गाडी?
आली का? कुठे? अरे ती ट्रक आलाय, आपली गाडी नाही आली. चला आता डायरेक्ट तुळजापूर मध्येच.
यायचं का?
तू काय तुळजापुरात आले आले इथं विकायला बसली काय?
बिझनेस टाकला एक नवीनच.
होय नवीन बिझनेस टाकला. होय सागर.
मग काय ते साडी चोळी काय टावेल आपली ही
हा टावेल असतं होय, साडी चोळी भोगीच असतंय ती, फुल नारळ वटीचं सामान. ही कृष्णा काय बघतो तू? तुळजापुरात आले बघा आता ओमडा, कृष्णा, राधिका, दाजी, मामा, इकडं आप्पा. अयो पिवड्या, ए मशे इथं बघ इथं बघ इथं बघ. नाही आप्पा बरे आहेत का? हे आप्पा, हे आप्पा. इथं मामी. प्रियांका तुझं कस काय?
काय नाही, उतरलं उतरलं उलटी केली. म्हणलं इथून तिथून कुणी नाही केली, बरं झालं. कपडे बदलले ह्याचे,
ए स्वेटर ठेवायचा आहे.
परत कपडे बदलले चांगले.
नाही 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 ठेवायचं आहे. चला गाडीतलं घ्यावं लागन की. मामी गाडीतलं काय घ्यायचंय? आणि मग तुम्ही कुठं चाललात नुसतंच? ऐ उठ चल.
ते आम्ही आता संध्याकाळशिवाय घरी येत नाही आम्ही.
हा 100ला एक, 100ला एक. <laughs> त्याचा मालक आला धरून हाणत्या दोघांना पण.
मग काय कोण
कुठे मालक? तूच मालक आहे होय. होय चला गाडी स्वेटर ठेवायचा राहीन माझा. धर मोबाईल.
कस काय वाटतंय माझा बिझनेस? होय, कसा आहे माझा बिझनेस मग?
भारी.
भारी. मामी घ्यायचं काय तुम्हाला? फक्त 10 रुपये कमी करते, 90 रुपयाला. 90 रुपयाला एक ताट.
तेव्हा ती लय बघतोय, ते मालक आहे वाटतं. <laughs> मामी तेव्हा तिथं मालक आहे. चला आपलं, चला. 100 ला घ्यायचं का? 100 ला एक कायला का घ्यायचं का? घ्यायचं का?
आपल्या दुकानात मला सांग घ्यायचं का विचार.
<laughs> नाही नाही, ह्यांना विचारलं घ्यायचं का? आता आलो बघा तुळजापूरमध्ये आणि चला चाललोय आता मंदिराकडं.
चला, तुळजापूर मध्ये आलोय बघा, तुळजाभवानी मंदिर. तर आमच्या बरोबर तुम्हाला पण दर्शन घडवतोय आम्ही. तर बघा, मामी कुणाला हात करते, सगळे जिकडे तिकडे येतं पुढं.
सगळे येतं.
हिला, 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 हिला.
चला बघा काय तिकडं.
काय किती भारी कोणता.
<laughs> बघा हे घेतलंय बघा भोगीचं सामान.
चला. तिकडे थोडं सरकून बघ.
कुठे जाऊ? आता तुळजापूरमध्ये जस्टच फोटोज वगैरे काढत होतो आणि इकडं चालू ते भोगीचं करायचं. तोपर्यंत आपल्याला फॅन भेटले बघा. मला आणि सागरला ओळखलं. इकडं बघा यांचा कालवा तसं चालू आहे बघा घरी असं तसं. हो का, हो का, हो का, हो का.
फायनली तर गजरं घेतलेत बघा. प्रियंकाला ना आल्यापासून ना नुसतं गजरं गजरं करत होती. मंदिरापाशी आलोय आणि त्या मावशी आल्या गजरं घेऊन, तर द्या म्हणलं. तर हे असं 5 गजरं घेतले, ती एवढा गजरा एक 20 रुपयाला एक आहे. प्रियंका म्हणते लय छोटा दिला, जरा मोठा द्या. हा? झालं धर. ही पूजाला, ही स्वीटीला, ही कोमल वहिनीला, ही प्रियंकाला आणि मला. मामीला राहायला पाहिजे तो.
<laughs> का नको आहे त्यांना पण.
हा?
आता तिकीट वगैरे काढलंय आणि डायरेक्ट आता जायचंय बघा आपल्याला खाली.
वगैरे सगळे चल.
तर मंदिरात आलोय बघा, अशी लय गर्दी, खाली जायचंय आता.
ए चल.
चला इकडे शंभू, इकडे पप्पा, इकडे यांनी सगळीच निघाल्यात आता. हे हरू हरू नका कुणी.
चल.
चला.
ए, जसं बघितलं सगळं कॅमेरा सिस्टम इकडे सगळं राहत आहे.
अरे मम्मी कुठे आहे? तो का तिकडला कोपऱ्याला तो.
ए इकडे.
इकडे बघा आता मम्मी किती खडुळाचं पाणी शुद्ध असं. आणि इकडं आले बघा कसं दिसतंय. सगळं भिजवलं गड्या मामीला तर.
पुढं मागं हो नका, यांच्या मागं चला. चला आता डायरेक्ट मंदिरात जायचंय. चला हो का पिशव्या, चला पिशव्यावाली, चला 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 लय गर्दी. चला धरू सोड नका अजिबात. आवाज धरू द्या, धरू द्या, का पळाले. आता ही चालेल बघा आतमध्ये पूजेला ना, आमचं पास नाही म्हणते तर. हाय चला चला माघारी हाकल कळन. पास नाही म्हणते तर. जा जा जा, उडी मार. अरे अरे नको नको ए. अरे नको, पास नाही, पास नाही का? तो त्या खवळतात, तो त्यांनी खवळायला का तुला? तो त्यांनी काय काय. आता बघा हे पण आलं तर आतमध्ये देवदर्शन करून, आणि आम्ही पण बाहेर बसायला गेलतो. आम्ही पण आलो बघा, 2-3 तास झालं हे आतमध्येच गेलते बघा. हो का, ही अशी रांग आहे का नाही, असं आतमध्ये गेलते बघा इकडं आतमध्ये मंदिरात. आणि आम्ही बाहेर गेलतो. तर हो का, ही आल्यात सगळे बाहेर. इकडं मामा इथं आणि इकडं आप्पा वगैरे सगळे आले. तर चला आता निघायचंय बाहेर. भूक लागली राजाला, सकाळपासून म्हणते भूक लागली. आव खाल्लं खाल्लं, मग पुरी भाजी खाल्ली, दाल तडका खाल्ला. हा चला चला, आपा ना आपा ते आपा सांगा की मग. चला चला. हे असल्या वागवत होतं बघा आम्ही पिशव्या. मग काय ह्या पिशवीमुळे कुठं जायला येत नव्हतं, लय जड पिशव्या आहेत.
सागर कर पिशवी दे.
त्यांच्याकडेच इथून तिथून नाही, इथून तिथून त्यांच्याकडेच आहे. हे घेतलं बघा मला परडी ही आपण. काय बघतात काय माहिती. बघा ही कशी लाईन आहे ही, 2-3 राऊंड आतमधनं, 2-4 राऊंड आतमधनं घेऊन ही अशी अशी यायची बघा आतमध्ये. कुठं काय करायचं आता?
अरे गेला नेमकं काय मग.
चला खाऊ किती तोंड बघते.
खाल्लंय ह्यांना कळतंय.
आता आल्यावर लावलं बघा आम्हाला. बरगे
ए नेन.
आता इथं सगळी बसल्यात बघा. आणि इकडे पप्पांपाशी काय लेकर काय पप्पांना सोडा नाही तर. आणि बाकीची ज्या महिला मंडळी आहेत ना आपली, इकडे गेल्यात बघा बांगड्या भरायला. तर चला आता निघायचंय घरी. तीन तीन पिशव्या आहेत बघा, याच्यात परडी आणि आता घेतलेले देव आहेत बघा. तर ही पिशव्या घ्यायच्या तर आणि निघायचं आता डायरेक्ट घरी. तर चला, लय उशीर झाला, इथं 4 वाजले तर. आणि थंडी पण लय वाजते नंतर. ती काय तिकडे खाली इथं थांबा, इथं मी जाते. हा चालेल, चला मी दाखवते तुम्हाला. लय गर्दी आज रविवार असल्यामुळं. मामा पण आहेत इथंच. चला इकडं बघा, इकडं चालू आहे बांगड्या घ्यायचं काम.
काढणारच का नाही घरी गेला म्हणजे काढ आणि त्यातून घाल.
दोन दोन असतात का? दोन दोन घातले.
म्हणजे मागे घालायच्या का? नाही, तुझे गोंधळ होतो, काढायचं नाही त्या हातात.
आता देवदर्शन करून बाहेर पडलो आणि निघता निघता म्हणलं आपलं काहीतरी थोडीशी खरेदी करावं. तर 2, 4, 5 कानातले असे घेतले बघा इथं 40-40 रुपयाला एक बघा, असे 4 कानातले घेतले तर. आणि अजून बघायचे तर नता वगैरे छान आहेत.
50ला पाकिट आहे.
आता इकडं कोमल मामांची खरेदी चालू आहे आणि पप्पा वगैरे घेऊन देतात सगळं. आता बघा मस्त असं देवदर्शन झालं आणि आम्ही निघालो रिटर्न घरी.
खाऊन पिऊन सगळ्याला जेवाय घालून.
नाही व खायचंय बघा सगळीच बघा तोंड मुरसणलं त्यांची. आम्ही तर जेवलो पण ह्यांना जेवायला भेटलाय, कारण तिकडं होळीला गेलो तेव्हा 3 तास देवापाशी जायला लागले ह्यांना, त्यामुळे काय उभं राहून राहून हे करून. आणि तिन्ही म्हणजे लेकरं संगट दुर्गा, पिहू, ओम, कृष्णा, राधा सगळीच ह्यांच्याबरोबर होती. तर आम्ही नाही गेलो आमचं, कारण ती काय म्हणते त्याला पासिंग का काय तिकीट नव्हतं काढलं आज जायचं, एका माणसाला 200 रुपये, त्यामुळं नको म्हणलं आम्ही बाहेरूनच घेतलं. आणि ह्या आज जाऊन पाया पडून आली, कारण मेन माणसं आहेत ना नाही का, त्यांना उद्या जागरण गोंधळ वगैरे करायचं आहे, त्यामुळं आता पार्किंग म्हणून आम्ही निघतोय बाहेर. तर चला बाहेर निघला, जेवण वगैरे करायचं आहे. डबा ही मस्तपैकी असं आणलाय बघा, लय आणलंय डब्यात भरून, दम लागला. पप्पा, मामा, मामी त्या गाडीत येतात पांडू मामाच्या, आणि आम्ही आपाच्या गाडीत चाललोय. आपाची गाडी ना लय लांब लावली, त्यामुळं आम्ही चलत चाललो. इथं आलो बघा ह्या चौकात, आणि आपण येत गाडी घेऊन, तर लय लांब लावली, कारण नाही गाडी धडकली, सगळीच बघतात. आणि मम्मी आणि तो मामा गेले बघा पुढं. आता हे कधी येतात काय माहिती. हो आताशी गेले तर. इथं जेवण चाललं सगळ्यांचे आणि मामा लय हसत मगापासून. चला आता आम्ही ना एका जागा जेवायला थांबलेलो बघा, आणि सगळ्यांची जेवण पण झाली, पण काय ब्लॉग घेतला नाही. हा आणि ह्यांना चालवलंय मी आता पलीकडं. तर आय डुंगा डुंगा आली म्हणून पिवड्या आली बघा. चला आता जातो घरी. पळ पळ पळ.